देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत असलेल्या एकलहरे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच अरुण दुशिंग यांनी सर्वांसोबत घेऊन सकारात्मक धोरणाचा अवलंब करीत निवडणुकीत दिलेले आश्वासने पूर्ण करण्याकडे यशस्वी वाटचाल सुरू केली आहे. त्यामुळे परिसरात विविध विकास कामे सुरू असल्याचे दिसून येत आहे. ग्रामपंचायत हद्दीतील काही रस्ते वीजनिर्मिती कंपनीच्या अखत्यारीत आहेत. राख वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांमुळे त्या रस्त्यांची दुर्दशा झालेली दिसून येत आहे. याविषयी वारंवार वीजनिर्मिती कंपन्यांकडे मागणी करूनही त्यांचे दुर्लक्ष होत असल्याने ग्रामस्थांत तीव्र नाराजी दिसून येत आहे. वीजनिर्मिती कंपन्यांसाठी सर्वात जास्त एकलहरे गावातील शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या आहेत. वीजनिर्मिती कंपनीतून बाहेर पडणाऱ्या राखेमुळे पिकांचा दर्जा खालावलेला असल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होते. प्रकल्पग्रस्त म्हणूनही पाहिजे तसे लाभ मिळत नसल्याने गावातील सामाजिक कार्यकर्ते रामदास डुकरे पाटील यांनी सांगितले.
संपूर्ण महाराष्ट्राला वीज पुरवणारं नाशिक औष्णिक वीज केंद्र हे 1960 ते 65च्या दरम्यान या ठिकाणी जमीन संपादनात होऊन अनेक शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी या पौरासाठी दिल्या. त्यात अनेक शेतकरी अल्पभूधारक आणि भूमिहीन झालेले आहे. परंतु एकलहरे गावाच्या दृष्टीनं या वीज निर्मिती केंद्रातून जो फायदा व्हायला हवा, येथील शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या असो किंवा त्या गावात जाण्यासाठी रस्ता असो, त्या गावासाठी वीज पुरवठा असो, त्या गावच्या शेतकऱ्यांनी जमिनी देऊनही त्यांना 24 तास वीज मिळत नाही. त्याचप्रमाणे गावात पाण्याची व्यवस्था नाही, गावात जाण्यासाठी योग्य रस्ता नाही आणि या सर्व गोष्टी असताना देखील महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीची महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी जी त्याची राख निघते त्या राखेपासून भरपूर असा कंपनीला फायदा होतोय. आणि आमची गावकऱ्यांची अशी इच्छा आहे की त्या पैशातून अनुदान CSR मधून किंवा त्या पैशांमधून गावाचा विकास व्हावा, गावासाठी योग्य रस्ता असावा. रस्ता अनेक ठिकाणी तुटलेला आहे. गावात जाणाऱ्या रस्त्याला रात्री बेरात्री कर्मचारी किंवा जे मजूर आहे, गावकरी आहे, त्यांना जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याला लाईट नाही. या अनेक गोष्टी पासून गावकरी आणि शेतकरी वंचित आहे. तरी
राख विक्रीतून वीजनिर्मिती कंपनीस प्रचंड महसूल मिळतो. त्यातून गावातील विकास कामे करावीत यासाठी वारंवार वीजनिर्मिती कंपनीस निवेदने देऊनही दखल घेतली जात नाही. वीजनिर्मिती कंपनीने गावकऱ्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा लोकनियुक्त सरपंच अरुण दुशिंग यांनी दिला आहे.
नमस्कार, मी अरुण परशुराम दुशिंग, लोकनियुक्त सरपंच एकलहरे. आत्ताच आमचे मार्गदर्शक एकलहरे गावचे ज्येष्ठ नागरिक रामदास पाटील डुकरे यांनी आमच्या गावातील अनेक वर्षापासूनच्या समस्याबद्दल जे सांगितलं त्याच विषयावर मी पण बोलणार आहे. कारण की मी ज्यावेळेस ग्रामपंचायतचं आम्ही काम करीत असताना ग्रामपंचायत निधी जो फंड येतो त्याच्यातून बरेच कामं मार्गी लागतात, काही कामं शिल्लक राहतात. पण वीज निर्मिती कंपनीकडून आमची एवढीच मागणी आहे का या प्रकल्पासाठी एकलहरे गावाने खूप मोठी जमीन दिली आणि या ठिकाणी प्रकल्प आला, पण प्रकल्पाच्या माध्यमातून ज्या टायमाला इथं राख विक्री होती, राखाच्या गाड्या जाऊन आमच्या सर्व रस्ते हे खराब झाले. ठिकठिकाणी आता एक रस्ता तर आमचा असा मध्यंतरी बाकी आहे का जेव्हापासून प्रकल्प आला तेव्हापासून तो रस्ता झालेला नाही. असे पण काही रस्ते बाकी आहे. तर आम्ही वारंवार वीज निर्मितीच्या मुख्य अभियंत्यांक, वरिष्ठ अधिकाऱ्यांक काही कामं करून मिळवण्यासाठी मागणी केली, पण अद्याप कुठले काम झालं नाही. गावामध्ये दारण्याचे पाणी, जे फिल्टर पाणी वीज निर्मिती कंपनी आम्हाला जे देती त्या पाण्याच्या लाईनी सगळ्या खराब झाल्या आहे. आता 6 महिन्यापासून साठेनगरमध्ये एक ठिकाणी पिण्याचं पाणी येत नाही. खूप वेळा अधिकाऱ्यांना मी सांगितलं का साहेब या ठिकाणी पाणी येत नाही, काहीतरी याच्यावर मार्ग काढा, करू बघू, तो त्याच्याकडे ढकलतो, तो त्याच्याकडे ढकलतो, पण अजून पण अद्याप पण तिथल्या लोकांना डोक्यावर लांबून पाणी आणावं लागतं. लोक गाडीला डबकी बांधता आणि कुठंतरी 1-2 किलोमीटरवरून पाणी आणता. गावात पण तीच परिस्थिती. रस्त्यांचा विषय असू द्या, पाण्याचा विषय असू द्या, गेट म्हणजे आता बघा एकलारा गेटपासून तर गावापर्यंत आजपर्यंत लाईटसुद्धा लागली नाही. त्या गोष्टीची सुद्धा आम्ही वारंवार मागणी केली, त्यावर सुद्धा कुठलाच विचार केला जात नाही.
ग्रामपंचायतीचा महसूल.
त्याचबरोबर आम्ही ग्रामपंचायतीचा आमचा काही घरपट्टीचा विषय आहे तो सुद्धा मार्गी लागत नाही. अशा अनेक अडचणी मी वारंवार अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा हे काम मार्गी लागत नाही. जर असं चालत राहिलं तर आम्ही थोड्या दिवसात मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे आणि त्या आंदोलनात जर काही गोष्टी घडल्या तर त्याला प्रशासन सर्वस्व जबाबदार राहील. त्याचप्रमाणे जे राहिलेले अर्धवट रस्ते, पाण्याचा विषय, लाईटीचा विषय, हा जो राखेचा फंड आहे त्या राखेच्या फंडातून त्यांनी आम्हाला या सगळ्या सुविधा गावासाठी द्यायला पाहिजे, हीच आमची वारंवार मागणी आहे.
यावेळी सरपंच अरुण दुशिंग, उपसरपंच दिलीप राजोळे, दिनकर राजोळे, ज्ञानेश्वर पवळे, संपत दुशिंग, अशोक अण्णा राजोळे, सुनील पवळे, माधवराव राजोळे आदी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल खळेकर, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.